नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आजची घटना ही आपली शिरोशी, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणेमधली आहे. एकदम अतिशय क्रूरपणे हत्या झालेली आहे. स्वतःच्या आईची हत्या केलेली आहे. एकदम नालायक वृत्तीचे लोक काही काही आपल्या आजूबाजूला असतात, पण आपल्याला त्यांचा अंदाज येत नाही. जेवणाच्या कारणातून भांडायचा रिकामटेकडा हनुमंत, भाजी नाही चांगली झाली म्हणत केला आई लक्ष्मीचा अंत. अपघात झाला, नोकरी गेली, त्याच्या बायकोनी त्याची साथ सोडली. आजपर्यंत ज्या आईने कष्ट उपसून त्याला लहानाचे मोठे केले होते, त्या आईला गावातच ठेवून तो नोकरीच्या गावी गेला होता. पण अपघाताने त्याला पुन्हा आईकडे घेऊन राहावे लागले. त्याची आई मायेने त्याचे सर्व काही करत होती, त्याला जेव खाऊ घालत होती, पण त्याला त्याची जाण नव्हती. त्याला आता तिच्या हातचे जेवण आवडत नव्हते. त्या कारणावरून तो आपल्या आईबरोबर भांडण करायचा, तिला शिवीगाळ करायचा. एके दिवशी तर कहरच केला. सारखी सारखी बटाट्याची भाजी का करतेस म्हणून तिला त्याने खूनच केला. खूप मन हेलावून टाकणारी आणि खूप अशी भयानक घटना घडलेली आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. इतके नीच वृत्तीचे लोक आपल्या आजूबाजूला सावरत असतात. बघूया मित्रांनो, काय आहे घटना सविस्तर, कशी घडली, काय घडली, कुठली घटना. मुरबाड तालुक्यामधली घटना आहे, जिल्हा ठाणे. लक्ष्मीबाई भंडारी आणि हनुमंत भंडारी हे मायलेक राहतात. पती निधनानंतर या माऊलीने आपल्या दोन्ही आपल्या अपत्यांना वाढवले, कष्ट करून त्यांना शिकवले, मुलीचे लग्न लावून दिले, मुलालाही चांगले शिकवले. त्याला टेक्नो कंपनी मुरबाड येथे सुपरवायझर म्हणून नोकरी दिली. त्याचे तिचे लग्न लावून दिल्यानंतर आईला आपल्या गावीच ठेवून त्याने मुरबाड येथे पत्नीसह दुसरे बिऱ्हाड केले. त्याला एक मुलगाही झाला. आपला मुलगा आपल्याला सोडून दुसरीकडे जातो नोकरीनिमित्त, त्याला ते करावे लागते याची जाणीव आईला होती. तिनेही याबाबत कधी तक्रार केली नाही. आपल्या मुलाचा संसार चांगल्या रीतीने चालू आहे यातच तिला समाधान वाटत होते. आपल्या कष्टाचे सार्थक झाले हे पाहूनच ती सारे उर्वरित आयुष्य आनंदाने जगत होती. सगळीकडे काही सुरळीत असताना गेल्या वर्षी दुर्दैवाने त्या मुलाचा म्हणजे हनुमंत याचा अपघात झाला. त्याला कामावर जाणे जमेनासे, त्यामुळे त्याची नोकरी सुटली. आता तो आपल्या आईजवळ येऊन राहू लागला. पत्नीने साथ सोडली होतीच, ती मुरबाड येथे मुलासह राहू लागली. हनुमंत मात्र आपली आई लक्ष्मीकडे येऊन राहू लागला. अधूनमधून त्याची बहीण माधुरी गडगे ही आईला भेटायला येत असे. तशीच ती 25 नोव्हेंबर 2023 रोजी घरी आली होती. त्या दिवशी ती मुक्कामाला राहिली होती. संध्याकाळी तिच्या आईने जेवण बनवले. सगळेजण जेवायला बसल्यावर हनुमंत हा आपल्या आईशी भांडू लागला. जरा कालवण चांगलं करत जा की, असे म्हणत तिच्याशी भांडू लागला, शिवगाळ करू लागला.
आई त्याला प्रत्युत्तर करू लागता तो चिडला आणि तिच्या अंगावर धावून गेला. तो तिला मारहाण करण्यासाठी धावला. तेव्हा माधुरीने मध्यस्थी करत हे भांडण मिटवले. तिने दोघांचीही समजूत काढली. ती रात्र तशीच निघून गेली. दुसरा दिवस उजाडला. रविवार दिनांक 26 नोव्हेंबर 2023, म्हणजे ताजी घटना आहे मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये घडलेली घटना आहे. डिसेंबरमध्ये उलगडा चालू आहे तिचा. आणि नेहमीप्रमाणे लक्ष्मीबाई उठली, चहा पाणी नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर दुपारच्या जेवणासाठी तिने बटाट्याची भाजी केली. सकाळी घराबाहेर पडलेला हनुमंत दुपारी 2 वाजता घरी आला. आईने त्याच्यासाठी जेवणाचे ताट वाढले. त्या ताटामध्ये बटाट्याची भाजी होती. ती त्याला आवडली नाही. त्याने जेवणाचे ताट हे बाजूला सरकले. जेवणाचे ताट बाजूला सरकून दिले, आईच्या अंगावर फेकून दिले आणि आईला मारहाण करू लागला. एवढ्यावरच तो थांबला नाही. त्याने आतल्या खोलीत जाऊन अडगळीत पडलेला कोयता आणला आणि त्या कोयत्याने आईवर सपासप वार केले. त्यावेळी माधुरी आपल्या भावाला अडवू लागली, परंतु त्यावेळी रागाने बेभान झालेल्या हनुमंतने तिला ढकलून दिले. माधुरी जमिनीवर कोसळली, ती डोक्यावरच, त्यामुळे ती बेशुद्ध झाली. इकडे त्याने आईच्या गालावर, डोक्यावर सपासप बेछूट वार केले. सारखा सारखा बटाटा करू नको तरी तू ऐकत नाहीस असे म्हणत तो आईला शिवळ करत होता, मारत होता. त्यामध्ये आई जीवाच्या आकांताने ओरडू लागल्याने आजूबाजूचे लोक जमा होऊ लागले. तोपर्यंत हनुमंतने आईवर रक्तबंबाळ होईपर्यंत वार केले होते. किती नीच लोकाचं, किती हनुमंत देवाचं नाव त्याचं, त्याला सजा ही भेटलीच पाहिजे, तो फासावर लटकला पाहिजे. रक्तबंबाळ होईपर्यंत वार केले होते. ती खाली कोसळली होती. लोक जेव्हा घरात आले तेव्हा लक्ष्मीबाईची मुलगी तेथे बेशुद्ध पडल्याचे पाहून त्यांनी तिच्या नाकाला कांदा, चप्पल वगैरे लावून तिला शुद्धीवर आणले. तिने आईकडे पाहिले असता तिची आई रक्तबंबाळ झालेली तिला दिसली. तिची ती मरणासत्र अवस्था पाहून माधुरीला काही सुचेनासे झाले. ती धाय मोकलून ओरडू लागली, पण हनुमंतवर मात्र कोणत्याच गोष्टीचा परिणाम दिसून येत नव्हता. एव्हाना ही बाब गावात समजल्यावर उमेश वारखेडे याने टोकवाडे पोलीस स्टेशनमध्ये फोन करून ही बातमी कळवली. टोकवाडे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, उपनिरीक्षक संसारे वारा आणि इतर कर्मचाऱ्यांनी वेरूळ गावामध्ये आले. पोलिसांची जीप आलेली पाहताच उमेश वारघडे यांनी भंडारी यांचे घर दाखवले. घरामध्ये पोलिसांनी प्रवेश करताच लोक बाजूला झाले. घरातील स्वयंपाकघरात आई लक्ष्मीबाई भंडारी मरणसत्र अवस्थेत पडली होती. तिच्या डाव्या गालावर, खांद्यावर गंभीर जखम होऊन रक्तस्राव होत होता. शेजारी अगरबत्ती लावून हनुमंत तिथे मकपणे बसला होता. घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा केल्यानंतर पोलीस पथकाने रुग्णवाहिका बोलवून घेऊन मृतदेह विच्छेदनासाठी रवाना केला. बटाट्याची भाजी का केली नाहीस म्हणून आईला मारहाण करणाऱ्या हनुमंताला त्याने ताब्यात घेतले.
या प्रकरणी उमेश वारघडे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा रजिस्टर नंबर 1191/2023 भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा नोंदवलेला आहे. हनुमंत भंडारीला ताब्यात घेतल्यानंतर त्याची अवस्था पाहून त्याने कदाचित 5-10 झोपेच्या गोळ्या खाल्ल्या असल्याची शक्यता वाटल्याने पोलिसांनी त्याला औषधोपचारासाठी टोकवाडे येथील रुग्णालयात दाखल केली. दुसऱ्या दिवशी त्याला रितसर अटक करून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की आपली आई जेवण चांगले बनवत नव्हती म्हणून मी तिचा खून केला. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेला कोयता आणि कपडे जप्त केले आहेत. या गुन्ह्याचा तपास ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर दीपाली घाटे, DYSP Jagdish Shinde यांची सर्व टीम हा तपास पुढील करत आहे. बघा मित्रांनो, किती खतरनाक घटना ही घडलेली आहे. हनुमंत नावाचा व्यक्ती ठाणे जिल्ह्यामध्येच बाजूला मुरबाड तालुका आहे तेथे राहत होता आणि काहीतरी नशा करत असावा काहीतरी असा एक वाटता अंदाज, पण इतक्या खालच्या वृत्तीला जाऊन स्वतःच्याच जन्मदात्या आईचा खून करणे म्हणजे ही खूप धक्कादायक गोष्टी आहे. ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत. कसं काय घडतायत, याचं कारण काय, कशामुळे घडतायत हे आपल्याला बघणं जरुरी आहे मित्रांनो. स्वतःच्या आईचा खून करणं म्हणजे जोक नाही आहे. इथपर्यंत आपले लोक या थराला जाऊन टेकलेले आहेत, याचा आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. का गेले, कशामुळे गेले, यांच्या डोक्यामध्ये हा असे विचार का येतात, का कसं काय तयार तयार कसे होत आहेत विचार, याचा आपण कुठेतरी शोध घेतला पाहिजे. मोबाईलमध्ये वेगवेगळे व्हिडिओ बघून अन्न व्यवस्थित भेटत नाही आहे. अन्नामुळे यांच्या डोक्यामध्ये विचार करण्याची जी क्षमता आहे ती वेगळीकडे ढसळत चाललेली आहे. चांगले विचार डोक्यामध्ये येण्याऐवजी वेगळे वाईट विचार डोक्यात येत आहेत आणि अशा हत्या घडत आहेत. हत्याचं प्रमाण हे कमी होत नाही आहे, दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. हनुमंतलाही चांगली शिक्षा झालीच पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अशा गोष्टी दुसऱ्यांकडून व्हायला नाही पाहिजे. यामुळं तो वाचता कामा नये. आता त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तो तिकडे आहेत, सध्या अटकमध्ये आहेत. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये लवकरच. या स्टोरीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा आणि आपल्या अशाच क्राईम स्टोऱ्या बघण्यासाठी आणि त्याच्यामधून काहीतरी बोध घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची.